नागपुरातील मानकापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. अठ्ठावीस मार्च रोजी झिंगाबाई टाकली टॉवर्स लाईन परिसरातील गोडाऊनमध्ये दोन लाखाच्या मुद्देमालाची चोरी झाली होती. पोलिसांनी तपासणी चक्रे फिरवत आरोपीचा छडा लावला आणि त्यांच्याकडून मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईने नागपुरामध्ये घरफोडी करणाऱ्या टोळ्यांना मोठा दणका बसला आहे. जाणून घेऊया संपूर्ण तपशील.
नागपूर शहरातील झिंगाबाई टाकली परिसरात अठ्ठावीस मार्च रोजी नितीन योगेश मिश्रा यांच्या गोडाऊनमध्ये मोठी चोरी झाली होती. घरफोडीत तब्बल दोन लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. पोलिसांनी तपास सुरू करताच गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना शोधून काढले. पेटेसूर येथील तेवीस वर्षीय गौरव ब्रिजेश पांडे आणि गिट्टीखदान येथील राजू नथुराम शाहू या दोघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्या ताब्यातून अठरा हजार रुपयांचे ॲल्युमिनियम साहित्य, पाच हजार रुपये रोख रक्कम आणि तब्बल एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा स्विफ्ट डिझायर चारचाकी असा एकूण एक लाख त्र्याहत्तर पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार मानकापूर पोलीस निरीक्षक बबन रडके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या तपासात डीबी पोलीस निरीक्षक अमोल इंगोले, पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख आणि त्यांच्या पथकाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. सध्या आरोपींची कसून चौकशी सुरू असून या घरफोडी टोळीचा आणखी काही गुन्ह्यांशी संबंध आहे का याचा तपास केला जात आहे.
दिनांक तीस रोजी तीस मार्च रोजी फिर्यादी नितीन मिश्रा यांनी फिर्याद दिलेली आहे मानकापूर पोलीस ठाणे पोलीस ठाण्याला. त्यांचं त्यांच्या गोडाऊनमधून त्यांचं जे डेकोरेशनचं साहित्य होतं ते पत्र्याचं त्यांचं शेड उचकटून, पत्र्याचं गोडाऊन होतं ते उचकटून त्याच्यामधून काही डेकोरेशनचं साहित्य, त्याच्यामध्ये काही प्लेट्स होत्या, त्याच्यामध्ये कोणी होती, जॉईंटर होते, ते काही अज्ञात चोरांनी चोरले होते. त्याबाबत फिर्याद दिली होती, ती दाखल करून घेतली. ह्या गुन्ह्याबाबत माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल साहेब, सह पोलीस आयुक्त माननीय निसार तांबोळी सर, तसेच ॲडिशनल सी सी पी माननीय शेवाळे साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे माननीय zone two Madane sir, zone two D C P Madane साहेब तसेच ए सी पी मेश्राम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मानकापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून त्यांच्याकडून काही मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत, गौरव पांडे व राजू शाहू. राजू शाहू हा एक रिसिव्हर आहे, चोरीचा माल घेतलेला आरोपी आहे, त्यालाही अटक केले. एक चोरणारा आरोपी शिवम त्रिपाठी हा पाहिजे आहे तो फरार झालेला आहे. त्याचा शोध आमचे पोलीस घेत आहेत. त्यांच्याकडून एकूण रिकव्हरी आहे एक लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयाची रिकव्हरी झालेली आहे. अजून काही रिकव्हरी होणे बाकी आहे.
नागपुरात दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना पोलिसांनी वेळीच कारवाई करून घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र असे आणखी किती गुन्हेगारी टोळ्या कार्यरत आहेत आणि त्यांच्यावर कधी कारवाई होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.